थंड आणि निसर्गरम्य वातावरणाचं ठिकाण म्हणून महाबळेश्वर आणि पाचगणी याची ओळख आहे. या ठिकाणी अनेक पर्यटक पर्यटनासाठी येत असतात, तर अनेक जण निसर्गाचा आनंद लुटत असतात. परंतु अशा निसर्गरम्य असलेल्या पाचगणीला मौज मस्ती करण्यासाठी गेलेल्या सोलापूर जिल्ह्यातल्या काही आंबट शौकीन व्यावसायिकांना पाचगणीची ट्रिप चांगलीच महागात पडली आहे. सातारा पोलिसांनी निसर्गरम्य पाचगणीजवळ असलेल्या खिंगर या ठिकाणी पाचगणी टेंट हाऊस या रिसॉर्ट आणि छापा टाकून बारा बार बालांसह पंचवीस खत विक्रेते आणि डीलर अशा एकूण सदोतीस जणांना अटक केली आहे. यावेळी रिसॉर्टमध्ये बारबालांना नाचून पैसे उधळल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये सदुसष्ट लाखांच्या गाड्यांचा एक लाख एकोणतीस हजारचे मोबाईल आणि दहा लाख हजारांचे इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. अटक करण्यात आलेल्या मध्ये सोलापूर जिल्ह्यातील खत बी बियाणे विक्री करणारे व्यावसायिक आणि डीलर असल्याची माहिती समोर येते. सोलापूर जिल्ह्यामध्ये यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. सातारा पोलिसांच्या या कारवाईमुळे सोलापूर जिल्ह्यातील काही खत विक्रेत्यांना पर्यटनासाठी जाणं चांगलंच महागात पडलंय. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांना पाचगणीमधील फिंगर परिसरातील एका रिसॉर्टमध्ये काही लोक बारबालांसोबत नृत्य करत असल्याची माहिती मिळाली. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक कांचन दलाल यांनी तात्काळ पोलीस पथकाला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. रविवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास सातारा पोलिसांच्या विशेष पथकानं पाचगणी टेंट हाऊस या ठिकाणी छापा मारला असता या ठिकाणी दहा ते बारा बारबाला तोडकऱ्या कपड्यांमध्ये नृत्य करत असल्याचं आढळून आलं. पंचवीस ते तीस जण बेधुंद अवस्थेमध्ये आढळले. दरम्यान सातारा पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेत चौकशी केली असता सर्वजण सोलापूर जिल्ह्यातील असून खत विक्री करणारे व्यावसायिक आणि डीलर असल्याची माहिती समोर आली. यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ उडाली असून सोलापूर जिल्ह्यातील खत विक्रेते आणि डीलर डान्सबारमध्ये आढळून आल्यानं शेतकरी वर्गातून उलटसुलट चर्चांना मोठं उधाण आलंय. दरम्यान दरम्यान सातारा पोलिसांनी घटनास्थळावरून सदुसष्ट लाखांच्या गाड्या, एक लाख एकोणतीस हजारांचे मोबाईल, दहा हजारांचे इतर साहित्य जप्त केली आहेत. पोलिसांनी सर्वांना अटक केली असून त्यांच्यावर पाचगणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईमुळे महाबळेश्वर पाचगणीसह संपूर्ण सातारा जिल्ह्यात मोठी खळबळ उडालेली असून सोलापूर जिल्ह्यातील खत, बी बियाणे विक्रेते आणि व्यावसायिक डीलर हे सातारा जिल्ह्यामधील मौज मस्तीकरिता चांगलंच जाणं त्यांना महागात पडले. या घटनेमुळे सोलापूर जिल्ह्यात मोठी खळबळ उडालेली असून शेतकरी वर्गातही याबद्दल चर्चेला मोठं उधाण आलंय. ब्युरो रिपोर्ट, rokhthok news, Satara.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.